देश कोणत्या वाटेनं चाललाय, खरोखर माझा समाज कोणत्या वाटेनं चाललाय आणि भविष्यामध्ये आमच्या पानात काय वाढून ठेवलंय याचा नीरक्षीर विवेक बुद्धीनं विचार करणं गरजेचं आहे. मगाशी मुंडे सरांनी त्यांच्या भाषणात सांगितलं जाहिरातीचे दर वाढले पाहिजे. मगाशी बच्चू भाऊंनी सांगितलं जाहिराती आल्या नाहीत तर अनेकदा असा अनुभव येतो की बातम्या सुद्धा कमी येतात. खोऱ्यानी जाहिराती येतील, ढिगानी जाहिराती येतील, जाहिरातीच्या पानाने पानांनी वर्तमानपत्र सजली जातील. पण जे बच्चू भाऊंनी सांगितलं त्यामध्ये फार महत्वाचं तथ्य आहे की त्या जाहिराती येत असताना त्या जाहिरातीवर फक्त एक चेहरा असेल तर तो चेहरा म्हणजे देश नाही. ज्या सर्वसामान्य माणसाची बातमी आली पाहिजे तो सर्वसामान्य माणूस म्हणजे देश आहे. आणि जर तो सर्वसामान्य माणूस टिकला तर उद्या जाहिरातीवरचा चेहरा सुद्धा बदलेल. आज ही परिस्थिती आहे. बच्चू भाऊ मगाशी बोलताना कापसाविषयी बोलले, सोयाबीन विषयी बोलले, कांद्याविषयी बोलले. आज आम्ही परिस्थिती पाहतो, 2 डिसेंबरला आमच्या कांद्याला 40 ते 45 रुपये भाव होता. मुंडे साहेब, 40 ते 45 रुपये भाव होता आमचा. जेव्हा सर्वसामान्य 2 एकर फक्त शेती असलेला कांदा उत्पादक जेव्हा कांदा पिकवतो त्याला एकरी 12 टन कांदा पिकतो. त्याला असं वाटलं होतं की 12 टन कांदा आहे, जर 40 रुपयांनी जर कांदा विकला तर 12 चोक 48 म्हणजे 9,60,000 रुपये आपल्या घरात येतील. किती? 9,60,000 घरात येतील. पोराचं शिक्षण होईल, पोरीच्या लग्नाची काहीतरी तजवीज होईल. 9,60,000 माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्यासाठी फार मोठी किंमत आहे. 3 डिसेंबरला निर्यात बंदी लादली. आज कांद्याचा भाव 13 रुपये. बच्चू भाऊ, जे 43 रुपयाला कांदा विकत होता तो जेव्हा 13 रुपयाला घालतो ना माझा शेतकरी, तेव्हा किलो मागं 30 रुपयाचं नुकसान होतं. एकरी 12 टन, 2 एकराचे 24 टन, 7,20,000 रुपये माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या खिशातून काढले जातात. त्याचा आवाज कोण बनणार? माननीय पंतप्रधानांच्या वाढदिवसाच्या दिवशी माझा जुन्नर तालुक्यातला एक कांदा उत्पादक शेतकरी माननीय पंतप्रधानांना पत्र लिहून आत्महत्या करतो. त्या शेतकऱ्याचा आवाज कोण बनणार? आजही आपण बातमी दिली, 7 टप्प्यांमध्ये निवडणूक होणार, बरोबर? 4 महिन्यांपूर्वी आम्ही ऐकलं होतं वन नेशन वन इलेक्शनची तयारी सुरू आहे. मग एकीकडे वन नेशन वन इलेक्शनची तयारी असताना 7 टप्प्यांमध्ये निवडणूक होते, या वार्तांकनामागची बातमी शोधणं गरजेचं आहे की 7 टप्प्यांमध्ये कोणाला वेळ मिळावा, कोणाकडे चेहरे नाहीत आणि त्यासाठी कुणाला वेळ मिळावा म्हणून ही सोय केली गेली, ही बातमी होते.
मी वार्तांकन करत नाही, मी बातमीदार सुद्धा नाही, पण माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला हा प्रश्न पडतो की गेल्या वेळी महाराष्ट्रातल्या 48 जागांसाठी 4 टप्प्यांमध्ये मंदारजी मतदान झालं होतं. यावेळी मात्र 48 जागांसाठी 5 टप्प्यांमध्ये मतदान होतं. आणि मग या वार्तांकनामागची बातमी ही मला वाटतं तुमच्या प्रत्येकाला खुणावली गेली पाहिजे की आज देशामध्ये महाराष्ट्रातल्या 48 जागा या काही जणांसाठी अत्यंत अडचणीच्या झालेल्या आहेत आणि मग त्या 48 जागांवर व्यवस्थित प्रचार करता यावा म्हणून तर 5 टप्पे केले नाहीत ना. ही बातमी तुमच्यासारख्यांनी बाहेर काढणं ही फार गरजेची झालेली. आणि ही बातमी बाहेर काढणं का गरजेची झाली? तर लोकसभेला निवडणुकीला तुम्ही काय करणार आहात? काय करणार काय आहात? मतदान करणार आहात?